बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यात रविवारी रात्रीपासून जोरदार झालेल्या पावसामुळे आष्टी तालुक्यातील सर्वात मोठे जे धरण आहे त्यापैकी रुटी इमनगावचं धरण आहे. गेल्या 2010 साली 11 दरवाजे पडले होते आणि त्यानंतर आता ही 11 दरवाजे पडल्यानंतर पाण्याचा प्रवाह अशा पद्धतीने बघू शकता आपण. अक्षरशः समुद्राच्या लाटा जशा वाहतात त्याप्रमाणे हे पाणी अशा पद्धतीने आष्टी तालुक्यातल्या रुटी इमनगाव परिसरामध्ये आपण बघू शकतो की 11 दरवाजे उघडल्यानंतर पाण्याची अशी अवस्था आहे. मोठ्या प्रमाणात प्रवाह या पाण्याचा वाहत आहे. सर्व नदी, नाले, ओढे पूर्ण पुराने भरून वाहत आहेत. त्यामुळे अशा पद्धतीने या धरणाच्या परिसरातला असा पूर परिस्थिती आपण बघू शकतो की असा पाण्याचा प्रवाह आहे. गेल्या 2010 साली हा पूर आला होता आणि त्यानंतर 11 दरवाजे उघडण्यात आले होते. कशा पद्धतीने पाऊस झाला काय सांगा?
ॲक्च्युली हे जे इमनगाव आहे, हे इमनगाव जे आहे आसपासच्या परिसर आणि आष्टी तालुक्यासाठी जीवन संजीवनी आहे, कारण या ठिकाणावरून सर्व ठिकाणी पाण्याचा पुरवठा होतो पिण्यासाठी. परंतु मागील काही दिवसापासून जे आहे अतिवृष्टीचं प्रमाण वाढल्यामुळे जे काही बॅकवॉटरचा एरिया आहे, जो काही पर्जन्य छायेचा जो काही प्रदेश आहे, याच्यामध्ये जास्त प्रमाणात पाऊस झाल्यामुळे या ठिकाणी सर्व पाणी जे आहे अतिप्रमाणामध्ये वाढलेलं आहे. आता कालच तुम्ही बघताय की एका रात्रीचा पावसामुळे जवळजवळ या ठिकाणी 22 दरवाजे आहेत. सोलापूर टाईपचे जे बंधारे असतात त्या पद्धतीचा इथं बंधारा बांधलेला आहे. तर 22 दरवाजापैकी 11 दरवाजे आहेत आज सकाळपर्यंत खुललेले आहेत. म्हणजे ही खूप
या पाण्यामुळे काय परिसरात काय काय नुकसान झालं?
नुकसान म्हणजे या ठिकाणी आता आसपास परिसरातले जेवढी काही शेती क्षेत्र आहे या ठिकाणी कसं आहे, पाणी असल्यामुळे ऊस क्षेत्र जास्त आहे आणि बाकीचे काही क्षेत्र जास्त आहे. जनावरांचा जे दुग्ध व्यवसाय या ठिकाणी जास्त चालतो. परंतु आता या खाली जे काही प्रदेश आहेत, जे काही खेडेपाडी आहेत, गावं आहेत, वस्ती आहेत, या ठिकाणी धोक्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे, कारण की जनावरांची मोठी समस्या आहे. आणि या तलावाच्या बॅक साईडला जेवढी काही गावं आहेत, शिराळ, दिरडी, केळसांगवी, हे जी काही गावं आहेत या गावाला सुद्धा धोक्याची या ठिकाणी इशारा आहे आणि आणखीनही काही दरवाजे पडण्याच्या क्षमतेवरती आहेत.
अजूनही काही शेतकरी आपल्या सोबत, या पाण्यामुळे काय परिस्थिती झाली, कुठल्या कुठल्या गावाचा संपर्क तुटला, काय सांगाल?
या पाण्यामुळं आता आमच्या गावाला धिरडी गाव कडा नदी आहे, कडा नदी चोबानिम गाव, धिरडी, शिराळ, दैठण ह्या पुलावरून भरपूर पाणी आहे आणि ह्या पाण्यामुळं शेतीचं भरपूर नुकसान झालं आहे. माझं एकच
या पाण्यामुळे आता या परिसरातल्या कुठल्या कुठल्या शेतकऱ्याच्या शेतात पाणी शिरले?
आता इथे भरपूर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी शिरले. चिखली, खानापूर
अगदी खरकटपर्यंत पाणी
अजून काय सांगायचं तुम्हाला?
चालू आहे. मला एक सांगत होतं की ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं या पाण्यामुळं, की बाबा जी बंधारे येतं, बंधाऱ्याच्या जी साईडनी ज्यांना म्हणजे पाणी गेल्यामुळं जे शेतकऱ्यांचं नुकसान झाले त्या शेतकऱ्याच्या सरकारने इथे येऊन स्वतः म्हणजे पाणी करून त्या शेतकऱ्यांचे वावर व्यवस्थित करून द्यावं, ही एवढी विनंती मला सरकारला आहे.
काय सांगाल तुम्हाला काय वाटतं? अशी परिस्थिती पाण्याची आपण बघू शकतो की पाण्याचा प्रवाह अतिशय भयानक आहे आणि अशा पद्धतीने 11 दरवाजे काढल्यानंतर पाण्याचा प्रवाह अशा पद्धतीने बघू शकता की अतिशय लाटा या ठिकाणी उसळत आहेत. आणि अशा पद्धतीने आष्टी तालुक्यातल्या रुटी इमनगाव परिसरातलं हे वास्तव दृश्य ड्रोनच्या माध्यमातून सुद्धा कॅमेरामॅन सागर धोंडे यांनी दृश्य टिपलेलं आहे की हा रुटी इमनगावचा प्रकल्प आहे तो पूर्णपणे 11 दरवाजे काढल्यानंतर पाण्याचा प्रवाह अतिशय पाणी वाढत आहे. आपण बघू शकतो की पुलावरचं हे वास्तव आहे. पुलाला पाणी लागलं आणि पुलाच्या वरून पाणी हे पास होतानाच वास्तव दृश्य आपल्याला पाहावयास मिळते. 11 दरवाजे उघडलेत, अजून जर 11 दरवाजे उघडले तर काय भयानक परिस्थिती होईल त्याचं वास्तव आपण बघू शकतोय. त्या पुलाच्या परिसरामध्ये जे पोल आहे तो पोल अतिशय मेन लाईन आहे, हे मेन लाईनला धोका निर्माण होऊ शकतो आणि शॉर्ट सर्किट जर झालं तर या परिसरामध्ये धोका निर्माण होऊ शकतो असं इथले शेतकरी नागरिक सांगतायत. पावसामुळे काय परिस्थिती झाली, शेतामध्ये पाणी शिरले,
शेतात काय वाहून गेले, ऊस गेले वाहून. आता लोकांना भीतीचं प्रमाण झालं वाढ.
असा पाऊस किती वर्षापूर्वी झालता? 2010 साली दरवाजे उघडले होते 11, पण एवढं पाणी नव्हतं.
एवढं पाणी नव्हतं. अचानक पाणी आलं ना रात्री पाऊस झाल्यामुळं.
कुठं कुठे तुमच्या भागात काय अजून नुकसान झालं?
आता खानापूर, चिखली असे नुकसानच झालेले खाली. हा,
अशी परिस्थिती आपण बघू शकतो की पुलावरचं दृश्य आणि पाण्याचा प्रवाह अतिशय भयानक आहे. पाण्याचा जोरदार प्रवाह वाढत आहे आणि अशी परिस्थिती आष्टी तालुक्यातल्या रविवारी रात्री झालेल्या पावसामुळे आज सोमवारी असं पुराचं वास्तव दिसून येत आहे. अविशांत कोमकर, आज मराठी न्यूज, आष्टी, बीड. रविवारी रात्रीपासून सुरू झालेल्या पावसामुळे संपूर्ण आष्टी तालुका ओला चिंब झालाय. आपण बघू शकतो की बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील शिराळच्या नदी, कडी नदी परिसरात असं पाणी आणि पूर्णपणे गावामध्ये हे पाणी शिरलंय. ड्रोनच्या माध्यमातून पण आपण पाहिलं की संपूर्ण गावाचा फेरफटका मारला असता पूर्ण गावाला पाण्याचा वेढा आहे आणि मोठ्या प्रमाणे या पाण्याचा फ्लो असल्यामुळे सर्व बाजूनी पाणी असल्याचं वास्तव दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे. आणि या परिसरात गेल्या 8 ते 10 वर्षानंतर असा मोठा पूर आलेला आहे आणि या पुरामुळे शेताचं पण मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. इथे मोठा मिरजगाव ला आष्टी मार्गे जाणारा जो पूल आहे तो पूर्ण पाण्याखाली पूल गेलाय. पुलाचा कुठलाही भाग दिसत नाही, आपण बघू शकतो. आणि गावाच्या शिराळच्या पार विशीपर्यंत हे पाणी गेल्याचं वास्तव दृश्य आपल्याला पाहावयास मिळते. आपल्यासोबत शिराळचे इथले ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत की किती वर्षानंतर हे पाणी अशा पद्धतीने पाणी आलं होतं. काय सांगाल बाबा, किती वर्षानंतर या इकडे, किती वर्षानंतर हा पूर आला, काय सांगाल?
तरी 60 वर्षापासून आतापर्यंत एवढा पूर नव्हताच.
म्हणजे जरी आला तरी पाणी कसं असायचं?
नाही, लय कमी असायचं. हे लय अति झालं.
काय काय नुकसान झाले या भागात?
नुकसानात भरपूर झालं. नदीच्या काठाचे सगळे घरांनी पाणी, सगळे शेती वाहून गेली, साऱ्या मकाचं ऊसाचं पूर्ण नुकसान, भुईसपाट झालंय सगळं.
कधी पाऊस सुरू झाला होता रात्री?
हे पाऊस रात्री 12 वाजता चालू झाला, ते सकाळी 8 वाजता उघडा आहे.
अजून काय काय नुकसान झालं शेत?
आणि लय इथलं नुकसान शेतकऱ्याचं तर काय नाही तेवढं नुकसान. हा, दुई बाजूनी तेवढंच.
तुम्ही काय सांगाल?
पलीकडून सारं गाव गाव एक गल्लीच वाहून गेली आणि ऊस पिस मका.
अनेक वर्षानंतर पाऊस आलेला आहे आणि काय काय नुकसान झालं का?
आता शेतकऱ्यांचं म्हणजे पूर्ण नुकसान, म्हणजे अख्खे पीक काही राहिलेलं नाहीत, घरात पाणी शिरलेलं आहे. त्याच्यामुळं सरकारने पंचनामे करून नुकसानग्रस्त जेवढे शेतकरी आहेत त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी.
बरोबर 8 दिवसापूर्वी असाच पाऊस झाला होता आणि त्या पावसाचे आतापर्यंत सगळे पंचनामे झालेत का? अधिकारी वगैरे आले होते का?
हो, पंचनामे झालेले आहेत, पण आणखी काही मदत भेटलेली नाहीये, फक्त पंचनामेच केलेले आहेत.
काय आता मागणी प्रशासन?
पंचनामे करून आता आम्हाला नुकसानग्रस्त जेवढे आहे सरसकट सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी, एवढीच आमची विनंती आहे शासनाला.
या भागातल्या किती शेतकऱ्यांचं साधारणतः नुकसान झालं असेल?
आता जवळजवळ टोटल शेतकऱ्यांना नुकसान झालं. नदीच्या काठाने टोटल शेतकऱ्याची शेती आहे.
मध्यंतरी जो पाऊस झाला होता त्याचे पंचनामे वगैरे झाले?
ते जे झालेत, काही नाही झाले, काही टोट सगळे नाही झाले. त्यामुळे सर्रास भेटावं सगळ्याला, त्याची नुकसान भरपाई भेटायला पाहिजे सरसकट.
शिराळचा पूर्णपणे संपर्क तुटलाय आणि पाण्याची पातळी वाढत आहे. आपण बघू शकतो की या रस्त्याच्या कडेला आपण उभे आहोत आणि पाण्याच्या लाटा पूर्ण दुसऱ्या बाजूनी जात आहेत आणि पूर्णपणे गावाचा हा संपर्क तुटलाय. प्रशासनाने पुढील काही दिवसामध्ये पंचनामे करून शासनाला अहवाल कळवावा अशी मागणी होत आहे. कॅमेरामॅन सागर धोंडेसह मी अविशांत कुमकर, आज मराठी न्यूज, आष्टी, बीड.